छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जय श्रीरामच्या जयघोषाने भगवा उत्सव साजरा केला जातोय. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि आजचा दिवस हा संपूर्ण भारत देशासाठी आनंदाचा दिवस आहे असं मत व्यक्त केलंय. यावेळी किराडपुऱ्यातील या राम मंदिरात हजारो राम भक्त दाखल झाले होते. तसेच मिरवणुका काढून मोठा जल्लोष साजरा करण्यात आलाय. पाहुयात.
आपण नेहमीच म्हणतो देव, देश आणि धर्म. आज आम्हाला प्रत्यक्षात या मानवभूमीवरती, पृथ्वीवरती राम अवतरले असं वाटतंय. पाचशे वर्षापूर्वीची पासूनची आमची इच्छा होती, आकांक्षा होती, जिथं रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी चांगलं भव्य मंदिर असावं. ते होत नव्हतं, पण आज आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या करकमलेद्वारा भव्य असं राम मंदिराची मंदिरामध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. म्हणून सर्वांमध्ये, फक्त भारतातीलच नाही तर संपूर्ण जगभरातील हिंदू बांधव भगिनी, छोटे मोठे सर्वांमध्येच एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मी संभाजीनगर शहरामध्ये आहे. शेकडो मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेनंतर एक आनंदोत्सव साजरा होतोय. रांगोळी असतील, मग रामाची मूर्ती असेल, रामांची प्रतिमा असेल, फोटो असतील आणि सर्व दीपज्वलन असेल, फटाके असतील सोडून आनंदोत्सव, मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला जातोय. आमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस.
छत्रपती संभाजी पूर्णपणे भगवमय झालंय. पाहू तिथं भगवाच कलर दिसतोय. हा पहिलं किती त्याग करावा लागला.
सर्व हिंदूंनी एकत्र येऊन हा हे काम केलेलं आहे. अर्थात आम्ही सर्व आहोतच, पण सर्वांनी जसं प्रयत्न केल्यानंतर काय काम होतं ह्याचं आज उदाहरण आहे. कुठलंही मंदिर त्या ठिकाणी हजारो शेकडो लोक आहेत. कुठलंही मंदिर छोटा असो मोठा असो, आणि सर्व आमचे हिंदू बंधू भगिनी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. म्हणून सर्वांच्या प्रयत्नातून हे यश आलेलं आहे आणि आम्ही सर्वजण आज खूप आनंदी आहोत.